पलूस तालुका स्थापत्य सुवे अभियंता संघटनेच्या पलूस तालुका समितीचे सचिव म्हणून निवड झाल्याबद्दल भिलवडी गावचे सुपुत्र अभियंता संकेत जीवनधर चौगुले यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक वाळवेकर बंधू, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. पलूस तालुक्यातील खटाव येथील ग्रामपंचायतीच्या वतीने स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी, मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न झाले. याचा गावातील बहुतांश ग्रामस्थांनी लाभ घेतला. सोमवार दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायत खटाव येथे त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच नृसिंह मंदिर खटाव येथे स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या जयंतीनिमित्त श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन लायन्स नेत्र रुग्णालय सांगली, आरोग्यवर्धिनी उपकेंद्र खटाव व ग्रामपंचायत खटाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी, मोफत आरोग्य तपासणी तसेच बीपी, शुगर, डायबिटीस यांची मोफत तपासणी करण्यात आली आहे. यावेळी खटावचे लोकनियुक्त सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे सर, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगुले, महालिंग मंडले, तंटामुक्ती अध्यक्ष मारुतीभाऊ लाड, दीपक पाटील साहेब, बापूसो नागावे, रामचंद्र पवार, टी बी पाटील, शिवाजी पाटील, जालिंदर पाटील, गजानन पाटील, जयराम स्वामी, रवींद्र काळे, रोहित काळे, वैभव पाटील, कुंदन कांबळे, गणेश कांबळे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ यांच्यासह लायन्स नेत्र रुग्णालय सांगली यांचे सुहास कोळेकर, तेजस साळुंखे, प्रभंजन माने, आरोग्य आरोग्यवर्धिनी उपकेंद्र खटाव येथील सचिन मगदूम, राहुल कांबळे, रुपाली जंगम, नंदिनी चौगुले, लता पाटील आदी उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.